दारू मटका बिनधास्त पोलीस मुकदर्शक कवठे महांकाळ जनतेचा संताप सांगली जिल्हा कवठे महांकाळ तालुक्यात दारू जुगार मटका यांसारखे अवैध धंदे उघडपणे सुरू असून पोलीस प्रशासन मुकदर्शकाची भूमिका घेत असल्याचा आरोप करण्यात आला आहे या अवैध धंद्यांमुळे तालुक्यातील सामाजिक वातावरण ढवळून निघाले असून महिलांवर छेडछाड अन्याय व मारहाणीच्या घटनाही वाढल्या आहेत या पार्श्वभूमीवर महिला शोषित समाज संघर्ष समिती तहसीलदार कवठे यांना निवेदन देण्यात आले निवेदन देणाऱ्यांमध्ये संजना आठवले सरपंच सविता माने राकेश शिंदे वानखडे शबाना पटेल प्राची लांडगे उज्वला दोत्रे व छाया कांबळे यांचा समावेश होता समितीने स्पष्ट केले की गुन्हेगारांना पोलिसांचे उघड पाठबळ मिळत असल्याने चोर सोडून संन्यासाला फाशी अशी परिस्थिती तालुक्यात निर्माण झाली आहे निरपराध नागरिकांना गुन्हेगार ठरवले जाते तर प्रत्यक्ष गुन्हेगार मात्र मोकाट फिरतात निवेदनात अवैध धंद्यांवर तात्काळ कठोर का कारवाई महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष पथक गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस गस्त वाढवावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत मात्र या निवेदनाची प्रत कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात देण्याचा प्रयत्न समितीकडून करण्यात आला असता पोलिसांनी ते स्वीकारण्यास नकार दिला समितीने याला गैरसंविधानिक कृती ठरवत तीव्र निषेध नोंदविला आहे प्रशासनाने तात्काळ उपाययोजना हो केली नाही तर तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबू असा इशारा महिला शोषित समाज संघर्ष समितीने दिला आहे इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड महिलावर होणारे अन्याय वाढत चालले गुन्हेगारी थांबावी यासाठी आम्ही तर कवटे मंगळ पोलीस पोलिस स्टेशनला निवेदन द्यायला आहे पण इथं निवेदन द्यायल्यानंतर ना मेन साहेबांना बोलवतो मेल साहेबांना विचारतो असे इथे उत्तर राहत आहेत मग आमचं निवेदन घ्यायचं नाही म्हणून आम्ही विचार आमचं निवेदन घेतलं थोडं काय करणार आम्ही पोलिसांच्या विरोधात पोलिसांच्या विरोधात आम्ही आता आंदोलन करणार कारण आम्ही काय न्याय हक्कासाठी महिलांवर होणारे अत्याचार आहेत त्यासाठी आम्ही ते निवेदन द्यावे की आम्हाला प्रोटेक्शन मिळावं त्यांनी निवेदन घेणार साहेबांना ना, ना म्हणजे आता अवैध धंदे तुम्ही जे साहेबांसमोर वगैरे जे सांगताय ते धंदे राजरोजपणे चालू आहेत असं वाटतंय का मटका दारू जुगार गरजी त्यासाठी आम्ही महिलांवर होणारे अत्याचार त्यांची दारू मुळे लागल्यात ते आम्हाला थांबवायचे त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये निवेदन द्यायला आलोय आणि पोलीस स्टेशन मध्ये निवेदन आमचं आहे घेण्यासाठी कोटी नाही त्यांच्यावर आम्ही आंदोलन करण्यास तिथं पुढं आमचं आंदोलन असेल होते